मित्रांनो, ही कलमी झाडांच्या आंब्यांची बाग आहे आणि तुम्ही बघू शकता या कलमी झाडाच्या आंब्याच्या बागेमध्ये खूप सारी झाडं. तुम्हाला तर माहीत आहे की उन्हाळी सीझन सुरू झाल्यावरती एकमेव सर्वांना आवडणारा फळ तो म्हणजे कोकणचा हापूस आंबा, ज्याला फळांचा राजा म्हणून बोललं जातं, तोच हापूस आंबा या कोकणामधून सर्वत्र मार्केटमध्ये देश विशे विदेशात जातो. असे ही कलमी आंब्यांची झाडं तुम्ही बघू शकता. खूप अशी असंख्य झाडे या ठिकाणी आहेत, तुम्हाला ती झाडं दिसू शकत नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.